नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी काही खास टिप्स घेऊन आलेली आहे. तर केसांची निगा आपण कशी राखावी आणि त्यासाठी काय करावे, त्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स मी आणलेल्या आहेत. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे या टिप्स वापरून तुम्हाला तुमच्या केसांची छान अशी काळजी घेता येईल आणि तुमचे केस देखील छान राहतील. तर नक्कीच बघा व्हिडिओ. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर पहिली टीप आहे, अधूनमधून टॉवेल आहे तर तो गरम पाण्यात भिजून पिळून केसांना बांधून घ्यावा. त्यामुळे केसांना छान स्टीम मिळते आणि केस सशक्त बनतात, म्हणजे एकदम सुदृढ म्हणू शकतात तुम्ही, खूप छान असे राहतात. त्यामुळे नक्कीच आठवड्यातून एकदा किंवा मग महिन्यातून दोनदा हे तुम्ही करायचं आहे. तर दुसरी टीप आहे, केसांना शॅम्पू लावल्यानंतर एक ग्लास कोमट पाण्यामध्ये लिंबाचा रस मिसळून केस धुतल्यास केस फारच चमकदार होतात व सुंदर दिसतात. तर नक्कीच हा उपाय देखील तुम्ही करून बघा. तर आता तिसरा उपाय आहे, दोन चमचे मूग रात्री भिजवून सकाळी काहीही खाण्याच्या अगोदर म्हणजेच उपाशी पोटी खायचे. यामुळे केसांचा कोंडा दूर होतो. तर बऱ्याच जणांना हा कोंड्याचा प्रॉब्लेम असतो, तर नक्कीच हा उपाय तुम्ही करून बघा. त्यानंतरचा उपाय आहे, काळ्या उडदाची डाळ असते तर ती उकडून त्याची पेस्ट करायची आणि त्यामध्ये मेथी पावडर मिसळून घ्यायची. केसांच्या मुळाशी ती लावायची आणि दोन तासांनी धुवून टाकायची. यामुळे केस गळणे थांबून केस काळे, लांब आणि दाट होतात. नंतर आहे शिकाकाई, आवळा आणि रिठा हे समप्रमाणात घेऊन रात्री भिजत घालून सकाळी अर्धा तास उकडून पा त्याचं ते पाणी आहे ते गाळून घ्यायचं आणि त्या पाण्याने आठवड्यातून किमान दोनदा केस धुवायचे. तर याने देखील खूपच छान असा फायदा होतो. मी देखील केलेला आहे हे. त्यानंतर आहे केस सुंदर आणि चमकदार होण्यासाठी आवळा पावडरची पुडी ती पाण्यात थोडी भिजवून त्यानंतर तेलात टाकायची आणि हे केस केसांना तेल लावायचं आहे. तर नक्कीच याचा देखील फायदा होतो. त्यानंतर तुम्ही अजून कोंडा कमी होण्यासाठी एका लिंबाच्या रसामध्ये एक कप पाणी मिसळून दहा मिनिटे ते केसांना लावून ठेवायचं. त्यानंतर केस धुवून घ्यायचे आणि थंड पाण्याने ते धुवायचे. नंतर तुम्ही थोडी मेथी रात्रभर पाण्यामध्ये भिजून दुसऱ्या दिवशी वाटून त्यामध्ये थोडं फ्रेश दही घालून ते केसांना लावायचं. यामुळे केसांमधील कोंडा कमी होण्याला मदत होते. नक्कीच हे क ट्राय करून बघा. हे घरगुती उपाय असल्यामुळे याचा काहीही साईड इफेक्ट होणार नाही. त्यानंतर तुमचे केस जर गळत असतील तर रोज सकाळी काहीही न खाता म्हणजे उपाशी पोटी दोन चमचे काळे तीळ तुम्ही खायचं आहे. यामुळे तुमचे केस मजबूत होतील.
नंतर तुम्ही मोहरीचे तेल आहेत, तुळशीची पाने आणि कडुलिंबाचे पाने एकत्र करून उकळून घ्यायचं आणि थंड झाल्यावर केसांच्या मुळाशी ते लावायचं. यामुळे देखील नक्कीच फायदा होतो. हे उपाय खूपच छान आहेत, नक्की ट्राय करा. त्यानंतर केस दाट होण्यासाठी तूर डाळ दह्यामध्ये भिजत घालायची, नंतर ती मिक्सरमधून वाटून घ्यायची आणि त्यानंतर ही पेस्ट केसांच्या मुळाशी लावायची आणि त्यानंतर थोडं सुकल्यानंतर मग थंड पाण्याने केस धुवून घ्यायचे. अतिशय थंड देखील तुम्ही घ्यायचं नाही. त्यानंतर अजून एक उपाय आहे, मूग भिजत घालायचे, नंतर त्यांना मोड आणायचे, त्यानंतर मोड आल्यानंतर ते वाटून घ्यायचे. वाटलेल्या मुगात दही घालून त्याचा पॅक करायचा आणि तो केसांच्या मुळाशी लावायचा. त्यानंतर एक तासाने केस स्वच्छ धुवून घ्यायचे. यामुळे केस गळणे तर तुमचे थांबतेच, याशिवाय केस लांब आणि दाट देखील होतात. तर नक्कीच तुम्हाला जर का लांब केस आणि दाट केस हवे असतील आणि केस गळणे थांबवायचे असेल तर नक्कीच हा उपाय करून बघा. तर तुम्हाला फायदेशीर ठरतील असेच हे उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलेली होती, म्हणजे हे टिप्स काही घेऊन आलेली होती. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.